आमच्या सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना तुम्ही काढली, त्याची अंमलबजावणी कधी करणार तुम्ही? अधिवेशन घेतलं कशाला?
जरांगे पाटील यांनी ते काही मान्य केलेलं नाही. सगळे सोयरे हा शब्दप्रयोग असल्याशिवाय ते मान्य करणार नाहीत असं त्यांनी जाहीर केलं. मला त्या बिल पास करत असताना डुप्लिकेसी दिली अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्यांनी असताना वेळ काढून घेऊन जाण्याचा मार्ग केला, एवढं फक्त मी त्या ठिकाणी म्हणतो.
राज्यातील शिंदे सरकारने एक दिवसीय अधिवेशन घेत मराठा आरक्षण विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मांडले. मात्र याच विधेयकावरून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी टीका केली आहे. जरांगे पाटील यांनी हे विधेयक मान्य केलेले दिसत नाही. त्यांनी सगळे सोयरे असा प्रयोग केला, त्यामुळे ते मान्य केले नाही असे आंबेडकर म्हणाले. मराठा समाजाला टिकाऊ आरक्षण दिले पाहिजे होते, पण शिंदे कमिटीचे सदस्य यांनी घाई आणि दबाव असल्याचं म्हटलं आहे. सगळे सोयरे हा विषय नाही म्हणून जरांगे पाटील नाराज आहेत. तसेच भाजप आरक्षणाच्या फेवरमध्ये नाही असे दिसत आहे. त्यामुळे सरकार फक्त वेळ मारून नेण्याचे काम करत आहेत, अशी टीका Prakash Ambedkar यांनी केली. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.